देवा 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 देवा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्व. जेवण झाले का बोला. सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं, जेवण गिवण झालं का बोला. शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण गिवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्या सांगा दोन शब्द. बोला शेतकऱ्या सांगा दोन शब्द. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला. जेवण झालं का सांगा.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. वरती 14 नंबर आलेले. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, वरती 18 नंबर आलेले. लाईक करा. जेवण झाले का सांगा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्या संघ. बोला शेतकरी मित्रांनो, बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. 19 नंबर आहे, एक लाईक आलेली आहे. झाले का शेतकरी मित्रांनो जेवण तुमचे सगळ्यांचे? काय चालू आहे कामं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो, तब्येत कशी आहे? जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे? मी आलो माळ्यामध्ये. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, वरती 12 नंबर आहे. सगळ्यांचे जेवण झाले का सांगा कमेंटमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला. जेवण झाले का सगळ्यांचे सांगा. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो.